चार महीने से मैं माँ बनने का सपना देखती रही हूँ. एक माँ के रूप में मैं ऐसा कैसे कर सकती हूँ? क्या मैं महीनों तक इसे कोख में रखकर इसकी हत्या कर दूं? या तीन वाक्यांमध्येच एका स्त्रीची आई होण्याची इच्छा दिसून येते. तिच्या पोटात असलेल्या बाळासाठी तिची होणारी तळमळ आणि हतबलता दिसून येते. तिला तिच्या बाळाला जन्म द्यायचा होता, पण त्याआधीच ती आणि तिचं जन्मलेलं बाळ एका नामांकित राजकीय नेत्याचं सावज बनलं. ही गोष्ट आहे प्रेम, द्वेष आणि राजकारण यात अडकलेल्या प्रेमाची आणि त्यातून झालेल्या हत्येची. ही गोष्ट आहे मधुमिता हत्याकांडाची. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही पाहताय satte pe satta, थोडक्यात पण महत्वाचं. दिवस होता नऊ मे दोन हजार तीन. ठिकाण lucknow ची पेपर मिल कॉलनी. चोवीस वर्षांची मधुमिता तिच्या घरात निवांत बसली होती आणि तिच्याकडे नोकर असणारा देशराज त्याचं काम करत होता. तेव्हाच दुपारच्या तीन वाजता मधुमिताच्या घरची बेल वाजली. देशराजनं दरवाजा उघडला. दरवाजावर दोन तरुण पोरं होती. ही दोघं आदल्या दिवशी पण मधुमिताला भेटण्यासाठी आली होती, पण तेव्हा मधुमिताने त्यांना भेटायला नकार दिला होता. खरं तर मधुमिता एक कवयित्री होती. आपल्या कवितेतून ती राजकारणातल्या घडामोडींवर भाष्य करायची, त्यामुळे uttar pradesh मध्ये तिची बरीच चर्चा असायची. असेच हे दोन तरुण सुद्धा आम्हाला मधुमिताच्या कविता आवडतात असं सांगून देशराजकडे मधुमिताला भेटण्यासाठी विनवण्या करत होते. त्यातल्या एका तरुणाचं नाव होतं संतोष राय आणि दुसऱ्याचं प्रकाश पांडे. अखेर देशराजने मधुमिताला जाऊन त्या दोघांबद्दल सांगितलं. मधुमिताने त्या दोघांनाही घरात बोलावलं आणि देशराजला त्यांच्यासाठी चहा बनवून आणण्यास सांगितलं. देशराजनं त्यांना चहा दिला, पण मधुमिताने देशराजला पुन्हा किचनमध्ये पाठवलं आणि तिथेच थांबायला सांगितलं. देशराज किचनमध्ये गेल्यावर काही वेळातच त्याला मधुमिताच्या खोलीतून गोळीबाराचा आवाज आला. देशराजनं लगेच बाहेर जाऊन बघितलं तर मधुमिता तिच्या पलंगावर रक्ताच्या थारोळ्यात पडली होती. पण ते दोन्ही तरुण मात्र तिथून पसार झाले होते. एका तरुण कवयित्रीची तिच्याच घरात घुसून गोळीबार करून हत्या करण्यात आली होती. सगळीकडे खळबळ उडाली. पण मधुमिताच्या पोस्टमार्टम नंतर या हत्याकांडाने वेगळं वळण घेतलं. मधुमिता ही चोवीस वर्षांची अविवाहित मुलगी होती, पण जेव्हा तिची हत्या झाली तेव्हा ती सात महिन्याची प्रेग्नेंट होती. लग्न झालं नसल्याने हे बाळ कोणाचं हा सगळ्यात मोठा प्रश्न होता. पोलिसांना मधुमिताच्या घरात एक पत्र सापडलं. हे पत्र मधुमितानेच तिच्या हत्येच्या काही महिने आधीच लिहिलं होतं. यात तिने लिहिलं होतं की चार महिन्यांपासून मी आई होण्याचं स्वप्न बघतेय. तुम्ही हे बाळ स्वीकारण्यास नकार देऊ शकता, पण एक आई म्हणून मी हे नाही करू शकत. अनेक महिने माझ्या गर्भात ठेवल्यानंतर मी या बाळाला कसं मारू शकते? मला किती वेदना होत आहेत याची तुम्हाला कल्पना नाहीये. तुम्ही मला फक्त उपभोगाची वस्तू मानली. या पत्रानंतर ही हत्या मधुमिताच्या पोटात असलेल्या बाळामुळेच करण्यात आली आहे हे स्पष्ट झालं. मधुमिताचं यूपीच्या राजकीय वर्तुळात उठणं बसणं होतं.
त्यामुळे तिच्या हत्येनंतर अनेक नेत्यांसोबत तिचं नाव जोडलं गेलं. या तपासात एक नाव सातत्याने येत होतं, ते म्हणजे युपीचे एक नेते Amarmani Tripathi. मधुमिताच्या अर्भकाचा डीएनए सुद्धा अमरमणी यांच्याशी मॅच झाला आणि या हत्याकांडाचं कोडं हळूहळू सुटत गेलं. एकोणीसशे नव्याण्णवचा तो काळ होता. युपीच्या लखीमपूर खेरी या छोट्याशा शहरातून आलेली तरुण कवयित्री Madhumita Shukla हिचं संपूर्ण युपीमध्ये तिच्या कवितांमुळे नाव होऊ लागलं होतं. राजकीय आणि सामाजिक कवितांवर तिचा भर असायचा. मधुमिताच्या कवितांमधून तिला समाजाविषयी असणारी जाण आणि राजकारणाविषयी असलेली ओढ हे स्पष्ट दिसून यायचं. ती तिच्या अवघ्या विशीत होती, पण तिच्या कवितांमुळे तिच्या राजकीय नेत्यांसोबतचा संपर्क हळूहळू वाढू लागला. तेव्हाच नोव्हेंबर एकोणीसशे नव्याण्णव मध्ये तिची भेट बाहुबली नेते Amarmani Tripathi यांच्याशी झाली. Amarmani Tripathi हे त्या काळातलं युपीच्या राजकारणातलं एक नाव, पण राजकारणात येण्यापूर्वी त्यांनी गुन्हेगारीच्या क्षेत्रात आधीच पाऊल टाकलं होतं. त्यांच्यावर अपहरण, मारहाण, दरोडा असे बरेच गुन्हे दाखल होते. पण हरिशंकर तिवारी याच्या छत्रछायेत अमरमणींनी आपलं राजकीय वर्चस्व बळकट केलं. त्यावेळी पंडित हरिशंकर तिवारी यांचा युपीच्या राजकारणात मोठा दबदबा होता आणि Amarmani Tripathi यांना पंडित हरिशंकर तिवारी यांचे राजकीय उत्तराधिकारी मानलं जायचं. याचाच फायदा घेत अमरमणी यांनी कधी बसपामधून, कधी भाजपमधून तर कधी सपामधून तिकीट घेऊन निवडणूक लढवली आणि सलग सहा वेळा आमदारकी मिळवली. अमरमणींच्या याच राजकीय व्यक्तिमत्वाची भुरळ मधुमिताला पडली. अमरमणी यांचं लग्न झालं होतं, त्यांना मुलंही होती, पण तरीही विशीतली मधुमिता त्यांच्या प्रेमात पार बुडून गेली होती. तिचं अमरमणींच्या घरी सुद्धा येणं जाणं वाढलं होतं. अमरमणी आणि मधुमितामधलं प्रेम आता फुलत चाललं होतं. या दरम्यान अनेक वेळा मधुमिता प्रेग्नंट राहिली होती, पण प्रत्येक वेळेला अमरमणींनी तिला अबॉर्शन करण्यासाठी भाग पाडलं होतं. मधुमिता पुन्हा प्रेग्नंट राहिली, पण आता मधुमिताला हे बाळ हवं होतं. दबाव आणून सुद्धा मधुमिता अबॉर्शनसाठी तयार होत नव्हती. दुसरीकडे मधुमिताच्या सुद्धा लक्षात आलं होतं की अमरमणी तिचा फक्त वापर करतायत. या बाळामुळे दोघांमध्ये तणाव वाढला होता. अमरमणींचं राजकीय करिअर आता कुठे पीकवर आलं होतं आणि त्यात हे मधुमिता प्रेम प्रकरण आणि आता मधुमिताचं हे बाळ. अमरमणी आता पुरते पेचात अडकले होते. लोकांना प्रसिद्धी मिळाली की अशी नाती कोणापासून लपून राहत नाहीत. त्यात राजकारण असेल तर अशी नाती जास्त काळ टिकतही नाही. अमरमणी आणि मधुमिताच्या नात्याबद्दल सुद्धा चर्चा होत होती, पण उघडपणे कधीच कोणी बोलत नव्हतं. त्यामुळे आता आपलं राजकीय करिअर धोक्यात येतंय याची भीती अमरमणींना वाटू लागली. मधुमिताच्या प्रेम प्रकरणामुळे अमरमणींची पत्नी मधुमणी सुद्धा मधुमिताचा द्वेष करत होती. त्यामुळे अमरमणींचं एकूणच राजकीय आणि वैवाहिक अशी दोन्ही आयुष्य विस्कळीत झाली होती. अखेर Amarmani Tripathi, त्यांची पत्नी मधुमणी त्रिपाठी आणि भाचा रोहित चतुर्वेदी यांनी मधुमिताच्या हत्येचा कट रचला.
त्यांनी प्रकाश पांडे आणि संतोष राज या दोन शूटर्सना मधुमिताच्या हत्येची सुपारी दिली. अखेर मधुमिता आणि तिच्या पोटात असलेल्या बाळाचा गोळ्या झाडून शेवट करण्यात आला. पण काही दिवसातच मधुमिताच्या पत्रांमधून अमरमणी यांचं नाव समोर आलं आणि मधुमिताचं बाळ सुद्धा त्यांचंच असल्याचं सिद्ध झालं. यात मधुमणी त्रिपाठी यांची सुद्धा चौकशी करण्यात येत होती. यानंतर madhumita hatyakand ही हाय प्रोफाईल केस झाली आणि सीबीआयकडे याची सूत्र फिरवण्यात आले. एका मागोमाग एक पुरावे मिळत गेले आणि Amarmani Tripathi, मधुमणी त्रिपाठी, रोहित चतुर्वेदी, प्रकाश पांडे आणि संतोष राज यांना अटक करण्यात आली. हत्याकांडाच्या सहा महिन्यानंतरच डेहराडूनमधल्या न्यायालयाने या पाचही आरोपींना मरेपर्यंत जन्मठेपेची शिक्षा सुनावली. अमरमणी यांना अटक करण्यात आली. यानंतर युपीचं राजकारण तर ढवळून निघालं होतंच आणि बऱ्याच राजकीय पक्षांनी मधुमिता हत्याकांडाचं भांडवल करून स्वतःचा राजकीय फायदा करून घेतला. पण निखळ प्रेम आणि विश्वासघात आणि राजकारण यात मधुमितासारखं कणखर व्यक्तिमत्व आणि निष्पाप बाळ यांनी मात्र आपला जीव गमावला. अमरमणी आणि मधुमणी यांना मधुमिता हत्याकांडासाठी दोन हजार तीन मध्ये जन्मठेप सुनावण्यात आली होती. पण uttar pradesh तुरुंग प्रशासन विभागाने दोघांनाही त्यांचं तुरुंगातलं वर्तन चांगलं असल्याचं सांगून उर्वरित शिक्षा रद्द करून त्यांना मुक्त करण्याचे आदेश दोन हजार तेवीस मध्ये दिले होते. आता यामध्ये सुद्धा राजकारण असेलच, कारण राजकारण कधीच स्पष्ट नसतं. ते नेहमी धूसर, गुंतागुंतीचं आणि संदिग्ध असतं. निष्पाप आणि निखळ असतं ते फक्त आईचं प्रेम आणि जन्माला आलेलं बाळ.